प्रवीण दरेकरांचं पत्र असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. शिंदे गटांच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. अनिल परबचं पत्र असेल, विकास निधी नाही. शिवसेनेच्या कुठल्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी नाही. अरे ठीक आहे ना, तुमचं भांडण माझ्याशी आहे ना, पण तो जो टॅक्स भरणारा नागरिक आहे त्याच्याशी त्यांची तुमची काय दुश्मनी आहे? सभापती महोदय, 260चा प्रस्ताव हा विरोधी पक्षाने देखील लावलाय आणि सत्ताधारी पक्षाने देखील लावलाय आणि दोघांनी 260चा प्रस्ताव लावलाय आणि साधारण विषय दोघांचेही सारखेच आहेत. त्यामुळे ह्या एका गोष्टीवरती एकमत आहे की याच्यावरती चर्चा झाली पाहिजे. आता प्रवीण दरेकर साहेबांची मी तळमळ समजू शकतो, कारण ते हाडाचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी बघितलेलं आहे सगळं, त्यांनी मुंबईसाठी खूप खटाटोप केला आहे. दुर्दैव आहे की त्यांना फक्त प्रस्ताव मांडायलाच ठेवलंय. आमची अपेक्षा होती गृहनिर्माण मंत्री असले असते, छाती ठोकपणे आम्ही सांगितलं असतं मुंबईचा मंत्री आहे, मुंबईचे प्रश्न सोडवायची जबाबदारी त्यांची आहे. वाईट वाटतं कधी कधी आपल्या बरोबरचा साथीदार फक्त एका कामासाठीच ठेवतात हव्या तेवढ्या आणि बाकीचं सगळं बाहेरच्या लोकांना देऊन टाकतात. अरे मुंबईचा मंत्री तर ठेवायला पाहिजे गृहनिर्माणला, मुंबईचा कोणतरी पाहिजे. भाईंची तर तुम्ही कारकीर्द संपवून टाकली, अरे तुमची तर कमीत कमी झाली पाहिजे, कळलं ना? पण म्हणूनच माझी अपेक्षा आहे तुम्ही जे मुद्दे मांडले गृहनिर्माणाच्या बाबतीमध्ये, म्हणजे तुमचा प्रस्ताव जिथे सुरू होतो की मागील 1.5 वर्षाच्या काळात मुंबई शहरामध्ये गृहनिर्माण व गतिशील परिवहन हे मुद्दे प्राधान्याने विचारात घेऊन विकास हाच केंद्रबिंदू मानून मुंबई शहरात स्मार्ट सिटीच्या उभारणीद्वारे स्थानिकांचे जीवनमान उंचावण्यावरती भर देऊन विकासाची नियोजनात्मक व कालबद्ध कामे हाती घेण्यात आल्याची बाब. मी सुरुवातच इथून करतो की मुंबईचा विकास करायचा आहे, मग मुंबईचा विकास कुठून कुठपर्यंत व्हायला पाहिजे? चर्चगेट पासून मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, दहिसरच्या बाउंड्रीपर्यंत म्हणजे मीरा रोडच्या बाउंड्रीपर्यंत, आणि विटी पासून मुलुंडच्या एक नाक्यापर्यंत बाउंड्रीपर्यंत, हा सगळा भाग मुंबईत येतो ना. मग विकास व्हायला पाहिजे ना त्या सगळ्या भागाचा, कारण मुंबई महानगरपालिकेला किंवा शासनाला ह्या प्रत्येक भागातला माणूस आपला टॅक्स देतो, महानगरपालिकेला टॅक्स देतो, राज्य शासनाला टॅक्स देतो.
आणि हे सगळे टॅक्स जेव्हा जमा होतात त्याच वेळेला त्या टॅक्स मधना कराच्या रूपातनं हा विकास होतो. आता तुम्ही म्हणताय की पूर्ण मुंबईचा विकास व्हायला पाहिजे. बरोबर आहे तुमचं म्हणणं, मुंबईचा विकास व्हायलाच पाहिजे. पण विकास व्हायचा असेल तर संपूर्णपणे 36 विधानसभा, 227 महानगरपालिकेचे वॉर्ड या सगळ्यांचा विकास व्हायला पाहिजे. काय चाललंय 1.5 वर्षात? विकास निधी मग तो डीपीडीसीचा असो, तो मुंबई महानगरपालिकेचा असो, तो केंद्र शासनाकडनं आलेला एजन्सीचा असो, हा तुमचा 36 वॉर्डात जातोय का बघा, हा मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्डात जातोय का बघा. प्रवीण दरेकरांचं पत्र असेल, भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. शिंदे गटांच्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी मिळाला. अनिल परबचं पत्र असेल, विकास निधी नाही. शिवसेनेच्या कुठल्या आमदाराचं पत्र असेल, विकास निधी नाही. अरे ठीक आहे ना, तुमचं भांडण माझ्याशी आहे ना, पण तो जो टॅक्स भरणारा नागरिक आहे त्याच्याशी त्यांची तुमची काय दुश्मनी आहे? विकास निधी त्याचा का मारताय तुम्ही? माझ्याकडे ही राईट ऑफ इन्फॉर्मेशन मध्ये आलेली माहिती आहे की 35 कोटी रुपये प्रत्येक विधानसभेला दिले. हे म्हणजे स्टँडर्ड. कोणाच्या 35 कोटी दिले? जिथे भारतीय जनता पक्ष आणि शिंदेचे आमदार आहेत तिथेच. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नाहीये. मुंबई महानगरपालिकेत प्रशासक नसल्यामुळे स्टँडिंग कमिटी नाहीये, प्रशासकाकडे सगळे अधिकार आहेत. कमिशनरला विचारलं, कमिशनर सांगतो माझ्या हातात काही नाहीये. अरे मग काय झालं, झकमारायला बसवलंय कमिशनरला तिकडे? तो म्हणतो पालकमंत्र्याचा अधिकार आहे. आता मुंबई महानगरपालिकेच्या कायद्यावरती आपली चर्चा झाली आता थोड्या वेळापूर्वी. कुठल्या नियमामध्ये हे लिहिलेलं आहे मुंबई ऍक्टमध्ये, कॉर्पोरेशन ऍक्टमध्ये, की पालकमंत्र्याला निधी वाटप करण्याचा अधिकार आहे? मुंबई मी महापालिकेचा म्हणतोय, मी डीपीडीसी वर अजून आलोच नाहीये, मी मुंबई महानगरपालिकेवर बोलतोय. मुंबई महानगरपालिकेचा बेसिक विकास, मुंबईचा विकास मुंबई महानगरपालिका करते. मुंबई महानगरपालिका सगळ्या ज्या काय तुमच्या अम्युनिटीज असतील, ज्या काय सुखसोयी द्यायच्या आहेत, जे काय रस्ते बांधायचे आहेत, हे मुंबई महानगरपालिका करते. तुम्ही सांगताय प्रवीण दरेकर, तुमच्या मनाला पण माहिती आहे की काय चाललंय आणि तुमच्यासारखा कार्यकर्ता आहे म्हणून मी काय तुमच्यावरती बिलकुल आरोप करणार नाही, कारण तुमची तळमळ मला माहिती आहे, राजन सिंगची तळमळ माहिती आहे, कारण तुम्ही मुंबईचे सगळे आहात, तुम्ही खूप काम केलेलं आहे. पण जे काय राजकारण चाललंय, विकासाच्या ज्या तुम्ही सांगता इथे, दुर्दैव तुम्हाला हा प्रस्ताव मांडायला देतात. हा प्रस्ताव दुसरा कोणी मांडला असता ना तर मी बोललो असतो, पण ह्या प्रस्ताव मांडताना काय राजकारण केलं जातंय, कसे मारले जात आहेत लोकांना. ठीक आहे ना, आमच्याशी तुमची दुश्मनी आहे, आमच्यावर काय राग काढायचा तो काढा, पण मुंबईवर काय राग काढताय? एका विभागाचा विकास करताय. अहो तिकडे तर विकास म्हणजे आता तर मला असं वाटतंय की ते सिमेंटचे 4 थराचे रस्ते बनतील एवढा निधी दिलेला आहे आणि निधी दिलेला आहे. आता मी वॉर्ड वाईज जर वाचून दाखवलं की कोणाला किती निधी मिळालाय आणि तो निधी किती आतमध्ये खालीपर्यंत गेलाय. दररोज नगरसेवकांना शिवसेनेच्या फोन जात आहेत, निधी पाहिजे चलिये, निधी पाहिजे चलिये, आणि त्याला तिकडे बोलवायचं, निधी द्यायचा त्याला. अतिशय स्पष्टपणे सांगितलं जातंय, हा निधी काय वापरायची गरज नाही, कॉन्ट्रॅक्टरला विकून टाक, तुझे पैसे घेऊन टाक. काय चाललंय विकास? या विकासासाठी फोडतायत नगरसेवक, या विकासासाठी तुम्ही घेऊन जाताय लोकांना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.